नमस्कार मित्रांनो, Sarkarinaukrich या मराठी यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आपण या चॅनलवर नवीन आहात तर या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून नोकरीविषयक जाहिराती आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचतील. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. नोंदणी व मुद्रांक विभाग, महाराष्ट्र राज्य, पुणे यांचे कार्यालय अंतर्गत गट ड संवर्गातील रिक्त पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्याबाबत त्यांनी IBPSद्वारे लिंक उपलब्ध करून दिलेली आहे. तसेच भरतीबाबत ज्या काही सूचना असतील त्या rfd.maharashtra.gov या संकेतस्थळ तसेच igrmaharashtra.gov या संकेतस्थळावर 22 एप्रिल 2025पासून माहिती उपलब्ध करून देण्यात येणार आहे. ऑनलाईन अर्ज परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक हा 10 मे 2025 रोजी 23:59 वाजेपर्यंत असणार आहे. आणि ज्या काही परीक्षेबाबत हॉल तिकीट वगैरे आहे ते igrmmaharashtra.gov या संकेतस्थळावर उपलब्ध होणार आहे. शिपाई पदाकरता गट ड संवर्ग, वेतन श्रेणी S1 15,000 ते 47,600 आणि 284 म्हणजे भरपूर प्रमाणात जागा उपलब्ध झालेल्या आहे, जेणेकरून उभा आडवा आरक्षण आपण पाहू शकतो. बहुतांश सर्वच प्रवर्गातील उमेदवारांना हा फॉर्म भरता येणार आहे. त्या अनुषंगाने आपण पाहू शकता आपण कोणत्या प्रवर्गात बसतो. दिव्यांगाची 11 पदे तसेच अनाथाची 2 पदे या जाहिरातीत उपलब्ध झालेली आहेत. आणि 11 पदे जी दिव्यांगाची आहेत त्याचे विश्लेषण दिलेले आहे त्यांनी. अंध अल्पदृष्टीला 3 पदे, कर्णबधीर अथवा ऐकू कमी दुर्बल जे असतात ऐकण्याकरता त्यांना 3 पदे, तसेच अस्थिव्यंग उमेदवार त्यांच्यासाठी 3 पदे, तसेच 1 पद स्वमग्नता, तसेच अ व ड मधील बहिरेपणा अंधत्व असणाऱ्याला 1 पद, हे असे त्याचं विश्लेषण दिलेलं आहे. आणि परीक्षेचा शैक्षणिक दर्जा हा माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजे 10वी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे जाहिरातीत भरण्याच्या दिनांकापर्यंत. ॲपेअर उमेदवारांना भरता येणार नाही फॉर्म. वयोमर्यादा 18 वर्ष पूर्ण असावे, 38 वर्षापेक्षा जास्त नसावे. मागासवर्गीय उमेदवारांना 5 वर्ष शिथिल दिलेली आहे. परीक्षा शुल्क आपण पाहू शकता. खुल्या प्रवर्गाकरता 1000 रुपये, तसेच राखीव प्रवर्गाकरता 900 रुपये. माजी सैनिकांना याबाबत काही सूचना दिलेल्या आहेत. तर चला मित्रांनो, आपण हा फॉर्म नक्की भरा व आपल्या मित्रपरिवारापर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद.